चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू वामनराव पै यांचे विचार.
आपलं मूळ दिव्य स्वरूप चिन्मय, चितशक्ती, चिदानंद असून ते अखंड, स्वयंभू, अमर, आकाशासारखं अत्यंत सूक्ष्म, व्यापक आणि निराकार असं आहे. अशा या दिव्य स्वरूपाचं ज्ञान जेव्हा आपल्या जाणीवेत उदयाला येतं तेव्हा आपलं जीवरूप, फॉल्स इगो तत्काळ नाहीसा होऊन आपलं शिवस्वरूप, रिअल इगो प्रगट होतं. याचाच अर्थ असा की आपण जे आपल्याला आपल्यातच हरवून बसलो होतो ते आता म्हणजे दिव्य ज्ञानाचा उदय झाल्यावर आपल्याला आपण आपल्यातच शोधून काढतो. हा शोध म्हणजे प्रत्यक्षात आपल्या दिव्य स्वरूपाचा आपल्याला झालेला दिव्य बोध म्हणजे साक्षात्कार असतो. जीवनाचं गणित सुटतं ते याच दिव्य बोधानं. साधं गणित जर आपल्याला सोडवता आलं तर केवढा आनंद होतो. मग जीवनाचं गणित जर सुटलं तर आपल्याला परमानंद झाला तर त्यात नवल काय? या दोन आनंदात फरक मात्र फार मोठा आहे. साधं गणित सोडवल्यानं जो आनंद होतो तो आनंद तात्कालिक स्वरूपाचा, टेम्पररी असा असतो. याच्या उलट जीवनाचं गणित सुटल्यानं जो आनंद होतो तो आनंद शाश्वत स्वरूपाचा, परमनंट असतो. अशा रीतीनं जेव्हा आपल्याला आपल्या दिव्य स्वरूपाचा अमृतानुभव प्राप्त होतो तेव्हा आपल्या अंगी असणारा आपलाच स्वानंद म्हणजे आनंद कंद हरी आपल्या अंतःकरणात प्रगट होतो. हा स्वानंदाचा झरा प्रगट झाल्यावर तो आपल्या सर्व अंतरेंद्रियातून, ज्ञानेंद्रियातून, कर्मेंद्रियातून अखंड झुळझुळ वाहू लागतो आणि आपल्या जीवनातील पोकळी भरून जीवन कृतार्थ होतं. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदची. आणखीन एक दृष्टांत देऊन हा विषय स्पष्ट करता येईल. पौर्णिमेचा चंद्र आकाशात प्रकाशाची सर्वत्र उधळण करतो आहे. आईच्या कडेवर एक लहान मूल आहे. तो सुंदर पौर्णिमेचा प्रफुल्लित चंद्र आपल्या लेकरानं पाहावा ही आईची इच्छा. परंतु इतक्या दूरवर लेकराची दृष्टी चटकन कशी जाईल असा विचार आईच्या डोक्यात घोळतो आहे. इतक्यात तिला एक कल्पना सुचली.
तिनं आपल्या लेकराला जवळच अंतरावर असलेल्या एका झाडाच्या फांदीकडे पाहायला सांगितलं. हेतू असा की त्या फांदीकडे पाहता पाहता त्या लेकराची नजर त्या फांदीच्या पलीकडे जाऊन त्याला चंद्र दिसावा. आता त्या लेकरानं आईची आज्ञा प्रमाण असं म्हणून केवळ फांदीकडेच पाहायचं, अन्य कुठेही पाहायचं नाही असं पक्क ठरवलं तर त्याला आई काय करणार? परिणाम एकच होईल, त्या लेकराला चंद्रदर्शनाचा आनंद लुटता येणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांनी आपल्याला उपासनेचे जे विविध प्रकार शिकवले त्यात त्यांचा हेतू असा होता की आपण उपासना करता करता पलीकडे जाऊन चिदाकाशातील ईश्वरचंद्र किंवा स्वरूपचंद्र दर्शनाचा आनंद अखंड लुटावा. आता वानगी दाखल आपण मूर्तीपूजेचं उदाहरण घेऊ. आपल्या पूर्वजांचा मूर्तीपूजेच्या उपासनेचा प्रकार अत्यंत रास्त आणि प्रशंसनीय आहे, यात संशय नाही. देवाची मूर्ती म्हणजे देव नव्हे हे काय त्यांना कळत नव्हतं असं थोडंच आहे. वास्तविक देवाची मूर्ती आणि देव यांचा परस्परांशी कसलाही मेळ बसत नाही. आपल्या वडिलांचा फोटो, पुतळा किंवा मूर्ती म्हणजे आपले वडील नव्हेत. फोटो म्हणजे केवळ आपल्या वडिलांचं एक प्रतीक आहे. तरी सुद्धा आपले वडील आणि वडिलांचा फोटो यांच्यात काहीतरी मेळ आहे, कारण आपले वडील जसे दिसायला होते तसा त्यांचा फोटो असतो. परंतु देवाच्या बाबतीत हा प्रकार नाही. देवाची मूर्ती आणि साक्षात देव यांचा परस्परांशी कसलाही मेळ बसत नाही. देवाच्या अगदी उलट देवाची मूर्ती आहे. देव आहे निराकार, निर्गुण, अव्यक्त, अदृश्य, अखंड, अमर, स्वयंभू, ज्ञानघन, आनंद स्वरूप, शक्तिमान वगैरे वगैरे. याच्या उलट देवाची मूर्ती आहे साकार, एकदेशी, व्यक्त, दृश्य, खंडित, नाश पावणारी, घडवलेली वगैरे वगैरे. अशी परिस्थिती असून सुद्धा आपल्या थोर पूर्वजांनी आपल्याला देवाची मूर्ती हे देवाचं प्रतीक समजून त्याची उपासना करायला शिकवलं. हेतू असा की देवाच्या मूर्तीकडे टक लावून पाहता पाहता आपल्या दृष्टीची झेप मूर्तीच्या पलीकडे जाऊन आपल्याला चिदाकाशातील ईश्वरचंद्र किंवा स्वरूपचंद्र दर्शनाचा आनंद अखंड लुटता यावा.
परंतु प्रत्यक्षात प्रकार घडून राहिलेला आहे तो वेगळाच. मूर्तीच देव आहे आणि तिची उपासना करीत राहा अशी पूर्वजांची आज्ञा अक्षरशः प्रमाण मानून आम्ही मूर्तीची पूजा अर्चा वगैरे कवायती पद्धतीप्रमाणे वर्षानुवर्ष करतो आहोत. पण स्वरूपचंद्र दर्शनाचा पत्ताच नाही. इतकंच नव्हे तर तिथपर्यंत आपली दृष्टी पोहोचली पाहिजे ही सुद्धा जाणीव नाही. यात आमच्या पूर्वजांचा काय दोष? वास्तविक मूर्ती ही केवळ फांदी आहे आणि त्या फांदीला चिकटून न राहता तिच्या पलीकडे झेप घेऊन स्वरूपचंद्र पाहण्यात धन्यता आहे ही गोष्टच आज आम्ही पार विसरून गेलेलो आहोत. तुकाराम महाराज, रामकृष्ण परमहंस यासारख्या थोर संतांना मात्र मूर्तीपूजेचं रहस्य अवगत होतं असं त्यांच्या चरित्रावरून दिसतंय. रामकृष्ण परमहंस काली मातेच्या मूर्तीची उपासना करत असत. उपासना किंवा पूजा करता करता ते काली मातेच्या मूर्ती पलीकडे जाऊन पूजा करताना स्वतःच्याच डोक्यावर फुलं टाकीत, स्वतःची पूजा स्वतःच करत असत. इथं दृष्टांत आणि द्राष्टांत यात फार फरक आहे. दृष्टांतात फांदीच्या पलीकडे दृष्टी जाऊन चंद्रदर्शन घडायचं असतं, तर द्राष्टांतात फांदीच्या म्हणजे मूर्तीच्या अलीकडे दृष्टी खेचून स्वरूपचंद्राकडे तिला वळवायची असते. बाण मारून लक्षवेध करण्यासाठी धनुष्याची दोरी आकर्ण ओढावी लागते, त्याप्रमाणे स्वरूपाचा लक्षवेध करण्यासाठी दृष्टी उफराटी करून आत्मनपर्यंत आत खेचावी लागते. अशा रीतीनं मूर्तीच्या फांदीच्या आडोशानं स्वरूपचंद्राकडे पाहणारा उपासक पाहता पाहता जागच्या जागी विरघळून जातो आणि उरतो तो साक्षात स्वानंदानं प्रफुल्लित असलेला आणि स्वानंदाचा प्रकाश जीवनात उधळत असलेला पौर्णिमेचा स्वरूपचंद्र होय. असा स्वानंदाचा स्वरूपचंद्र जेव्हा प्रगट होतो तेव्हा जीवनात निर्माण झालेली पोकळी भरून निघते. भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंद, कल्पने वीण आपण उरता ब्रह्मानंद, अशी गोड अवस्था प्राप्त होऊन जीवन कृतार्थ होतं. जीवनविद्या सांगते की जीवन म्हणजे माणसाला मिळालेलं एक फार मोठं वरदान आहे. परंतु सामान्य माणसांना जीवनाचं मूल्य समजत नाही आणि त्यामुळं फुकट मिळालेलं जीवन फुंकून टाकण्याकडेच त्यांची प्रवृत्ती असते. जीवन या शब्दातच फार मोठा गहन अर्थ भरलेला आहे. एक म्हणजे जीव न, दुसरा जीव वन आणि तिसरा अर्थ जीवन नवजीवन. जीवन हा शब्द उलटा सुलटा केला म्हणजे जीवन या शब्दाचं रूपांतर नवजीवन या शब्दात होतं.
जीवनाचे हे जे तीन अर्थ आहेत त्यातच जीवनाचं रहस्य दडलेलं आहे. जीवत्व नष्ट झाल्याशिवाय शिवत्व उदयाला येत नाही आणि शिवत्व प्राप्त झाल्याशिवाय जीवाचा वनवास संपून त्याला नवजीवन प्राप्त होत नाही. ओम शांती शांती शांती.